रामराम मंडळी, गावगाड्याच्या गोष्टींचा आजचा एकशे पंचवीसावा भाग आहे आणि मी आलेलो आहे धाराशिव जिल्ह्यात लोहारा तालुक्यातल्या हराळी नावाच्या गावात. इथे ज्ञानप्रबोधिनी संस्था ग्रामीण विकासाचं काम करते. शिक्षण, ग्रामीण विकास असे बरेच प्रकल्प आहेत. त्या ग्रामीण विकासामध्ये एक फार वेगळा प्रकल्प मला आढळला म्हणजे अवजार बँकेचा. आता हे अवजार bank ही काय कल्पना आहे याच्याबद्दल माहिती देण्याकरता माझ्याबरोबर संस्थेचे सुरेश मरगळे उपस्थित आहेत. मी त्यांनाच सांगणार आहे की त्यांनी ही अवजार बँकेची काय कल्पना आहे हे समजावून सांगावं आणि याचा शेतकऱ्यांना नेमका कसा फायदा होतो ते सांगावं.
Gavgadyachyagoshti, gavgadyachyagoshti. नाही काल तर व्हाल कष्टी, विकासाची मिळे दृष्टी, सुधारेल गावची सृष्टी.
अवजार bank ही गेल्या दीड वर्षांपासून आपण सुरू केलेली कल्पना आहे. मुख्यत्वे आजूबाजूच्या शेतकऱ्यांना अवजारं मिळावीत हा यातला मूळ हेतू आहे. अवजारांचे तीन प्रकार आहेत आपल्याकडे. एक म्हणजे जी मॅन्युअल मनुष्यचलित अवजारं आहेत, दुसरी म्हणजे ट्रॅक्टरवरची अवजारं आहेत आणि तिसरी म्हणजे पॉवरवरची अवजारं आहेत. साधारणपणे साठ प्रकारची अवजारं, ऐंशी नव्वद लाखापर्यंतची ही अवजारं आहेत. जवळपास आजपर्यंत आपण आजूबाजूच्या अडीचशे शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलोय, वीस पंचवीस गावांमधल्या. मुख्य कल्पना अशी आहे की इथं शेतकऱ्याने येऊन त्याला जी शेतात अवजारं लागणार आहेत ती सर्व अवजारं घेऊन जायची आणि शेतीत वापरून झाली की ती परत आणून द्यायची, अशी ही बँकेची, अवजार बँकेची कल्पना आहे. <clears throat> यासोबत आपला एक तरुणांचा गट आहे की जो फार्म ऑपरेटर म्हणून काम करतो. शेतकऱ्याची शेतावरची कामं ही कॉन्ट्रॅक्ट म्हणजे गुत्त्याने घेऊन कामं करून दिली जातात. ह्याच्या ह्याच्यामध्ये मुख्यत्वे फवारण्या करून देणं आणि ऊसामध्ये माती लावून देणं पॉवर टिलरने, अशा स्वरूपाचं काम आहे. त्याच्यातनं ग्रामीण भागातल्या युवकांना शेतीत आवड तयार व्हावी आणि त्यांनी शेतीत काम करावं आणि चांगला रोजगार त्यांना शहरात जाऊन जेवढा रोजगार मिळेल तेवढाच रोजगार मिळावा हा मुख्य हेतू आहे. शेतकऱ्याला चोवीस तासात कधीही कुठल्याही शेतीतल्या कामाला अवजार लागलं तर ते उपलब्ध करून देण्याचं मुख्य काम अवजारे बँकेतनं आहे. आणि ही आठ नऊ युवकांनी चालवलेली संकल्पना आहे ज्ञानप्रबोधिनीच्या मार्गदर्शनाखाली, जिथे शेतीतल्या सगळ्या कामाला वेग व्हावा आणि तंत्रज्ञानाची जोड मिळावी असा यातला मुख्य विचार आहे.
मुख्यतः छोटे आणि मध्यम शेतकरी यांना याचा फायदा जास्त होईल असं वाटतं का?
हो, ज्यांची पाच एकरापेक्षा शेती जमी कमी आहे आणि जे आर्थिकदृष्ट्या उत्पन्न ज्यांचं कमी आहे अशा शेतकऱ्यांना याचा सगळ्यात जास्त उपयोग होईल, कारण की नवीन अवजारं खरेदी करण्याची त्यांची क्षमता नसते. त्यामुळे चार पाच वर्षात जेवढा अवजारांची त्यांना मदत लागणार आहे तेवढा आपण सहज इथं उपलब्ध करून देतोय आणि खूप कमी किमतीत, खूप कमी भाड्यात ते अवजार त्यांना मिळते. आणि दुसऱ्या बाजूला त्या अवजाराची काळजी घेणं आणि मेंटेनन्स ठेवणं ही जबाबदारी त्यांच्याकडे नसल्यामुळे सहज शेतकरी याला प्रतिसाद देतात.
आता किती गावात हे पसरलेलं आहे?
साधारणपणे पंचवीस गावांमध्ये दोनशे पन्नास शेतकऱ्यांपर्यंत गेल्या वर्षभरात गेलोय. बाराशे ते तेराशे वेळा आपल्या इथनं अवजारं बाहेर गेलेली आहेत कामांसाठी.
चांगलं आहे. तुमच्या या प्रकल्पाला अनेक शुभेच्छा देतो आणि शेतकऱ्यांचाही ज्यात फायदा आहे त्या प्रकल्पाचा प्रसार व्हावा अशी इच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.